आता 13व्या वर्षी बाबांबद्दल विचारणं तेही वेडेपण माझं संपलं होतं. एके दिवशी अचानक मला कळालं, मी शहाणी झाले. शाळेतून आले ती घाबरलेलीच. हे सगळं मला नवीन होतं. रडूच आलं मला. घरात आईही नव्हती. तशीच बसून राहिले दूर कोपऱ्यात, काळोखातल्या कमळासारखी, गुडघ्यात मान खुपसून. जसं माझं काहीतरी कायमचं हरवलं होतं. मी एकटी होते, अगदी एकटी. फडताळलेली बाहुलीही मला दूरची वाटत होती. तीही आता माझी नव्हती. अर्धवट उघडा दरवाजा पाहून आई दचकूनच आत आली. उन्हातून आल्याने मला वाटलं तिला काहीच दिसलं नसावं. मग तिला ऐकू आला तो माझा हुंदका. काय ग सुहास, यावेळी? अगं वेडाबाई, शाळेतून पळून आलीस की काय? पळून नाही, बाईंना सांगून आले. काय सांगून? ते नाही सांगता येत. मी आईच्या कुशीत रडतच सुटले. आईचा स्पर्श म्हणजे लक्ष लक्ष वादळासारखी कवच असतं. गर्भात सुखरूप असावं तसं मला त्या क्षणी वाटलं. शेवटी ती आईच. कळलंच तिला. अगं आजपासून शहाणी झालीस तू. आणि मला कळलं, मी शहाणी झाले.